पूर्ण प्रत्येक गल्लीत तुम्ही डिस्ट्रीब्युशन करून ठेवा. आता आम्ही ओमकार, सिद्धू आणि लवेश आता तिघं इथे आलेले आहेत. ह्या तिघांनाही मी सांगितलंय की भिवंडी लोकसभेची आमची जी मुलं आहेत, परत कल्याण लोकसभामध्ये असलेलं कल्याण, डोंबिवली ही जी शहरं आहेत, कल्याण ग्रामीण, ह्या शहरातल्या मुलांनाही आपण इथे पाठवू, कळवा मुंब्र्यातली मुलांना इथे पाठवू. कुठे इथे समजा मुसलमान वर्ग असेल, वस्ती असते, तिथे आपली मुंब्र्याची सगळी एजाज वगैरेची टीम आहे, त्यांनाही आपण इथे पाठवून देऊ. आणि खास करून मी ठाण्याची पण पूर्ण टीम उद्यापासून इथे पाठवून देतो. तर पूर्ण आता जोर इथे लावावा लागेल तुम्हाला. तुम्ही फुल टाइम आता अंबरनाथ, काही सोडून बाकी उद्या, परवा आणि सोमवार, तीन दिवस पूर्ण टीम एवढी सगळ्या. माझ्याशी जे काही कॉर्डिनेशन असेल ते डायरेक्ट करा. निखिलला, काकींना आता डिस्टर्ब करू नका, त्यांना आता शेवटचे तीन दिवस एकदम महत्वाचे असणार आहे. पण ओंकार आहे, काही असेल तर ओंकारच्या संपर्कात राहून तुम्ही बाकीचा करा, सिद्धू संपर्कात राहील. पण महत्व.
बात शिवसेनेचा आहे.
सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जोरदार आज या ठिकाणी आपल्या समोर आपला उमेदवार म्हणून उभा आहे.
आम्ही सर्वजण बघत आहोत, तुम्ही बघत असता, या लोकसभेचा जर कायापालट केला असेल, प्रचंड मोठा निधी, करोडो रुपयाचा निधी, आणि हे संपूर्ण हे अंबरनाथचे शिलेदार आज आपल्या समोर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उभे आहेत आणि लोकांची कामं करण्यासाठी, गोरगरिबांची कामं करण्यासाठी, वार्डाचा विकास करण्यासाठी, जनतेचा जनतेची कामं करण्यासाठी हे शिलेदार उभे आहेत. माझी विनंती आहे सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना, हे जे उमेदवार जनतेची कामं करण्यासाठी हे शिलेदार उभे आहेत. माझी विनंती आहे सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना, तुम्हाला आवाहन करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक दो कोचगांव कमलाकर नगर और प्रभाग क्रमांक तीन चिंचपाड़ा नवरे पार्क, इस प्रभाग के सभी लोग, आपको पता है शिवसेना ने अंबरनाथ शहर में क्या क्या काम किया हुआ है। इतने साल से अंबरनाथ शिवसेना सत्ता में है। यहाँ के आमदार, यहाँ के खासदार, इतना ही नहीं यहाँ के पालक मंत्री शिवसेना के हैं। और आज हम अंबरनाथ की जो परिस्थिति देख रहे हैं, जो सुधार अंबरनाथ में हुआ है, जिस प्रकार का विकास इस अंबरनाथ में शिवसेना के माध्यम से हुआ है, शायद पच्चीस साल में ये कोचगांव में और इस
ज्येष्ठ नागरिकांना काय द्यायचंय?
आणि निशाणी हा शिवसेना आणि धनुष्यबाण. आता राजेश मोरे साहेब माझ्याबरोबर अजून एक ठिकाणी होते, तिथे मी बोललो. तीन बटणं दाबायची आहेत. पहिलं नगराध्यक्षांना धनुष्यबाण, मग तुमच्या प्रभागातले अ प्रभागामध्ये जे असतील त्यांना धनुष्यबाण, ब मधनं तुमचा उमेदवार त्याला धनुष्यबाण. तुम्ही तर काय मत तुमचं फिरवणार नाही, पण समजा बाय मिस्टेक तुमच्या बाजूचे जे असतील त्यांना पण सांगा की धनुष्यबाणालाच मतदान करायचंय. बटन जर खालचा वरचा कुठला दाबला गेला तर खूप मोठा शॉक लागेल, पाच वर्षाचा शॉक क्या है वो. तो निश्चित रूप से ये शहर बदल रहा है, ये शहर आगे बढ़ रहा है और इस शहर को और आगे बढ़ने के लिए हमें अभी आप सभी की साथ ये निश्चित रूप से चाहिए, जिसके लिए हम आज यहाँ पर आपके सामने इस मंच के माध्यम से विनती कर रहे हैं कि हमारे शिवसेना के जितने उम्मीदवार हैं, इन उम्मीदवारों का आप प्रचार करें और खास तौर से हमारे नगर अध्यक्ष पद के जो उम्मीदवार हैं आदरणीय मनीषा ताई वाळेकर, उनको भी आपको धनुष्य बाण का बटन दबाकर उनको इस सहकार्याला आपण भरघोस मतांनी निवडून द्याल ही पूर्ण माझी आशा आहे. सोबतच आपल्या पॅनलमध्ये उपस्थित असलेले आदरणीय स्वप्नाताई गायकवाड आणि शीतलताई पवार यांनाही आपण भरघोस मतांनी निवडून द्याल. तर हा प्रभाग क्रमांक चार जो आपला आहे तो या अंबरनाथ मधला सगळ्यात मोठा प्रभाग आहे. प्रभाग जितका मोठा विकास सुद्धा विकास सुद्धा तितकाच मोठा होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या शिवसेना पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणा. आपण तर शंभर टक्के मतदान करणार, पण बाजूला असलेले काकी, काकू, काका सगळ्यांना सांगावं लागेल की आपलं एक मत नाही, आपले चार मत द्यायचे ना, आपले चार चार जे मत आहेत ते शिवसेनेच्या धनुष्य बाणाला द्यायचे. आदरणीय मनीषाताई वाळेकर यांचा आठ नंबरचं बटन तुम्हाला दाबायचं बघा. असा या सगळ्या उमेदवारांमध्ये आमचा निखिल हा माझा छोटा भाऊ आहे आणि पहिल्यांदा हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे आणि निश्चितपणे एक सुशिक्षित तरुण आणि राजकारणाची समाजसेवा, राजकारणापेक्षा समाजसेवेची अत्यंत आवड असते.
अरे कोण ते संजय कोण नेते आहेत आपले, ते बसले तुमची वाट बघत. हा ठीक आहे. हा काय?